शरद पवार वय वर्ष फक्त 83. ज्या वयात इतर लोक आराम करतात त्या वयात पवार साहेब महाराष्ट्राच्या राजकारणाचा गाडा हाकतात. कुणी काहीही म्हणो, आपल्या अनुभवानं सांगोट्या फिरवायच्या आणि काम फत्ते करायचं एवढंच त्यांना माहीत. आरोप होऊ द्यात, पक्षात फाटाफूट होऊ द्यात, शिव्याशाप मिळू द्यात, हा माणूस शांतपणे जे ठरवलंय ते पूर्ण करत असतो. आता काल sangali त त्यांनी विधानसभेचं बिगुल वाजवत आपल्या पहिल्या उमेदवारावर शिक्कामोर्तब केलाय. स्वर्गीय आर आर आबांच्या मुलाला म्हणजेच रोहित पाटलांना निवडून आणा असं म्हणत त्यांनी कवटे महांकाळकरांना भावनिक साथ घातली आहे. रोहित पाटील हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे पहिले उमेदवार ठरलेत. शरद पवारांचा पहिला उमेदवार आणि त्याचं वय पाहता पवार साहेबांच्या डोक्यात नेमकं काय चाललंय याची कल्पना येते. तुटीफुटीनंतर पवार साहेब आता पक्ष नेमका कसा बांधणार याचा अंदाज येतोय. शरद पवारांच्या नव्या पक्षाच्या बांधणीच्या डावपेचांचा हा स्पेशल रिपोर्ट. rohit patil Tasgaon kavathe महांकाळचे, फक्त 25 वर्षाचे. काही दिवसांपूर्वीच त्यांनी आपला 25वा वाढदिवस साजरा केलाय. याच मतदारसंघात त्यांचे वडील स्वर्गीय आर आर आबा 1991 ते 2015 असे सलग 24 वर्ष आमदार होते. अभ्यासू आणि स्वच्छ आमदार अशी त्यांची ओळख होती. शरद पवारांसोबतच काँग्रेस सोडत स्वर्गीय आबांनी शरद पवारांना शेवटपर्यंत साथ दिली. त्याचीच पावती म्हणून पवार साहेबांनी आबांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी सुमनताई पाटील यांना तासगाव विधानसभेतून संधी दिली. सध्या सुमनताई याच मतदारसंघातून आमदार आहेत. यावेळी पुन्हा त्यांनाच तिकीट मिळेल अशी शक्यता असताना काल शरद पवारांनी त्यांचा मुलगा रोहित पाटलांचं नाव डिक्लेअर करून टाकलंय. नव्या रक्ताला संधी देत पक्षाची पुनर्बांधणी करायची आहे हेच सध्या पवारांच्या डोक्यात असल्याचं त्यातून दिसलं. मागच्या वर्षी जुलै महिन्यात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडले. अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली 41 आमदारांनी सत्तेत जागा मिळवली. शरद पवार फक्त 15 आमदारांचा गट घेऊन विरोधी बाकांवर बसले. दोन्ही गटांनी आपणच अधिकृत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहोत म्हणून निवडणूक आयोगात धाव घेतली. बरेच महिने ही सुनावणी सुरू होती. अखेर घड्याळ चिन्ह अजितदादांना मिळालं तर तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह निवडणूक आयोगाने शरद पवारांना दिलं. विशेष म्हणजे कालच म्हणजेच सोमवारी निवडणूक आयोगाने तुतारी हे चिन्ह शरद पवार गटाला विधानसभा निवडणुकीसाठीही कायम ठेवलंय. तो निकाल येऊन काही तास उलटत नाही तोच शरद पवारांनी आपला पहिला उमेदवार जाहीर केलाय. गेली 5 दशकं देशाच्या आणि राज्याच्या राजकारणात असणाऱ्या शरद पवारांच्या डोक्याचा अंदाज भल्या भल्यांना येत नाही. स्वतः सुप्रिया सुळे देखील हे जाहीरपणे सांगतात.
त्याच शरद पवारांचा पहिला उमेदवार पाहिला तर नवीन चेहरे घेऊन त्यांना आपल्या पक्षाची पुनर्बांधणी करायची आहे हे स्पष्टपणे दिसतंय. पवार साहेब अगदी 30-40ले युवा चेहरे घेऊन विधानसभेच्या रणांगणात उतरतील ही शक्यता यामुळे वाढली आहे. शरद पवार गटातील विद्यमान आमदार पाहिले तरी हे सहज लक्षात येतं. राहुरीचे आमदार प्राजक्त तनपुरे हे 47 वर्षाचे आहे. यावेळीही त्यांचं तिकीट फिक्स समजलं जात आहे. कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार हे 38 वर्षाचे आहे. यांचंही तिकीट फिक्स समजलं जात आहे. दुसरीकडे पारनेरचे आमदार निलेश लंके यांनी लोकसभेसाठी आमदारकीचा राजीनामा दिला होता. लंके हेही 44 वर्षाचे आहे. आता त्यांच्या जागी त्यांच्या पत्नी राणीताई लंके यांच्या नावाची चर्चा आहे. त्यांचंही तिकीट फायनल होऊ शकतं. त्यांचं वय फक्त 40 वर्षाचं आहे. येत्या विधानसभेला शरद पवार हे युवा चेहऱ्यावर डाव लावतील याचा अंदाज रोहित पवारांनीही दिला होता. 28 जूनला प्रसारमाध्यमांशी बोलताना रोहित पवारांनी अजितदादा गटाचे 22 आमदार आमच्या संपर्कात असल्याचं सांगितलं होतं. मात्र त्यातील फक्त 10 ते 12 आमदारांनाच पवार साहेब सोबत घेतील असंही त्यांनी स्पष्ट केलं होतं. आता अजितदादांसोबत गेलेल्या आमदारांचा विचार केला तर 41 पैकी 10 ते 15 आमदार हे 40च्या आतले आहेत. तेच आमदार कदाचित पवार साहेब सोबत घेतील असाही अर्थ लावला जाऊ शकतो. एकंदरीत रोहित पाटलांची उमेदवारी पाहता शरद पवारांना नव्या शिलेदारांवर विश्वास दाखवायचा आहे हे स्पष्ट झालंय. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू नव्या विषयावर. Oneindia Marathi चे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.